आपण अनेक गोष्टी अनेक वर्षांपासून करत असतो, पण ते आपल्याला माहीत असतीलच असं अजिबात नाही. बघा ना, अनेक वर्षांपासून झिरो टू नाईन आपण लिहित आहोत इंग्रजीतला, पण आपल्याला तो तसाच का लिहितो? उदाहरणार्थ कधी कधी आपण सरळ एक रेषा देतो तरी पण त्याला आपण वन म्हणतो, पण खरा एक असा आहे, एक रेषा आणि पुन्हा एक रेषा, आणि याच्यामध्ये या दोन रेषांमध्ये एक अँगल तयार होतो, एक अँगल तयार होतो म्हणून वन किंवा एक. त्यानंतर दोन बघा, दोन लिहिताना आपण अशा पद्धतीने लिहितो. खरा ओरिजिनल लिहिण्याची पद्धत आहे, याच्यामध्ये दोन कोन आहेत म्हणून टू. आपल्या सोयीप्रमाणे आपण त्याला नंतर अशा पद्धतीने हा वेगळा भाग. तीन, थ्रीचे पण तसंच आहे, आपण थ्री असा लिहितो, या थ्रीमध्ये अशा पद्धतीने हे तीन कोन होतात म्हणून याला थ्री म्हणतात किंवा तीन म्हणतात. अशा पद्धतीने झिरो टू नाईन हे अंक त्यांच्यामध्ये तेवढे कोन आहेत, म्हणजे फोरमध्ये फोर कोन आहेत, फाईव्हमध्ये फाईव्ह कोन आहेत, सिक्समध्ये सिक्स कोन आहेत किंवा अँगल आहेत, सेवनमध्ये सेवन अँगल, एटमध्ये एट अँगल, नाईनमध्ये नाईन अँगल आणि झिरोमध्ये एकही अँगल नाही म्हणून तो झिरो तसाच लिहिला जातो. मित्रांनो, प्रामाणिकपणे सांगा, खरंच आपल्याला हे माहीत आहे का? नसेल तर नो लिहा, असेल तर हो सांगा.